Geo Marathi, ते धडक ते धडक.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात आमदार सुहास बाबर यांनी वैभव पाटील यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलंय. अजितदादांची भूमिका मी पार पाडतो, सरपंच कोण आहे तुम्ही ओळखून घ्या. विटा शहराचे मात्र झालं नाही पाहिजे यासाठी मी वाईटपणा घेणार असे सांगत विट्यातील मायणी रस्त्यावरील खाऊ गल्ली लवकरच उठणार आहे असे स्पष्ट संकेत आमदार सुहास बाबर यांनी विट्यातील कार्यक्रमात दिलेत. मला वाईटपणा आला तरी चालेल, शहर चांगलं होण्यासाठी जे करायला लागेल ते मी करणार. विटा शहराचे वाटोळं मी होऊ देणार नाही. विटा शहर चांगले झाले पाहिजे, विट्यातील नागरिकांना सगळ्या सोयी मिळायला पाहिजेत, त्यामुळे इथून पुढच्या काळात मी ताकदीने काम करणार असा विश्वास सुहास बाबर यांनी दिलाय.
मला म्हणलं आपने गाडे बिठाए वहाँ पे. म्हणलं गाडे मैंने नहीं बिठाए, गाडे बिठाने वाला आदमी नहीं हूं मैं. म्हटलं मी हे मागच्या भाषणात सांगितलं होतं विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला, ज्या दिवशी असं काय तर होईल त्या दिवशी रस्त्यावरती व्यवसाय करणाऱ्या माणसांचं करायचं काय? आता त्यांचं पुनर्वसन कुठं करायचं? पुनर्वसनाला तुमच्याकडं एक स्क्वेअर फीट जागा नाही, त्यांना पुनर्वसन करायला एकमेव जागा आहे सुहास बाबरच्या कॉलेजच्या पुढं आहे, गारडी हद्दीत आहे. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, अजितदादांची भूमिका मी पार पाडतो, सरपंच कोण आहे तुम्ही ओळखून घ्या.
फक्त शहराचं मात्र नाही व्हायला पाहिजे, ह्या शहरातल्या माणसांना सुखसमाधानाची सगळ्या गोष्टी मिळायला पाहिजेत, सगळ्या सुविधा मिळायला पाहिजेत. यासाठी इथून पुढच्या काळामध्ये आपण एकत्रितपणे काम करूया. निश्चितपणे तुम्हाला लागेल तो निधी देण्याची जबाबदारी प्रशासन म्हणून तुम्हाला जे जी मदत लागेल ते लोकप्रतिनिधी या नात्यानं आम्ही ताकदीने तुमच्याबरोबर राहू. तुम्ही जर इस्लामपूरला गेला तर तुम्ही स्टँडच्या पुढचा जुना रस्ता आठवा ना, आत्ता रस्ता चार मीटरनं चार पदरी रस्ता केला आहे. त्यानं सांगितलं मी सगळ्या रस्त्या संपवणार आणि माझी सगळी यंत्रणा घेऊन मी एकदम विट्यामध्ये येणार आणि विट्या शहरातला रस्ता मी चार पदरी करणार. मी म्हणलं उतनी जगह नाही आहे. मला म्हणलं आपने शायद देखा नहीं होगा. त्यानं मला सांगितलं की सिद्धार्थ हॉस्पिटलचं कंपाऊंड आणि टेलिफोन एक्सचेंजचं कंपाऊंड हे जर मोजलं तर तर वीस मीटर रस्ता बसतोय. मी म्हणलं उतनी जगह नहीं है. नहीं शायद आपने देखी नहीं. म्हटला उतनी जगह है. मला म्हणलं आपने गाडे बिठाए वहाँ पे. म्हटलं गाडे मैंने नहीं बिठाए, गाडे बिठाने वाला आदमी नहीं हूं मैं. म्हटलं मी हे मागच्या भाषणात सांगितलं होतं विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला, ज्या दिवशी असं काय तर होईल त्या दिवशी रस्त्यावरती व्यवसाय करणाऱ्या माणसांचं करायचं काय? विटा नगरपालिका मोठी का तासगाव नगरपालिका मोठी? तासगाव नगरपालिकेनं खाऊ गल्ली केली, आपण आज तागायत करू शकलेलो नाही. आता त्यांचं पुनर्वसन कुठं करायचं? पुनर्वसनाला तुमच्याकडं एक स्क्वेअर फीट जागा नाही, त्यांना पुनर्वसन करायला एकमेव जागा आहे सुहास बाबरच्या कॉलेजच्या पुढे आहे, गारडी हद्दीत आहे. प्रचंड प्रश्न उपस्थित राहणार आहेत. मग इलेक्शन आले म्हणून काहीतरी गोड बोलायचं असं बोलणार नाही मी. चार पदरी व्हायला पाहिजे का? तुम्हाला वाईट वाटत चालेल, चार पदरी व्हायला पाहिजे, कारण त्याशिवाय शहराची प्रगती नाही. गाव वाढत जाणार आहे. दोन राष्ट्रीय महामार्ग गेले, काही दिवसामध्ये एक ग्रीनफील्ड हायवे नितीन गडकरींनी डिक्लेअर केला, शहरापासून पाच सात किलोमीटरवरून जातोय, तीन साडेतीन तासामध्ये मुंबईला पोहोचेल एवढ्या प्रचंड वेगानं आपण तो रस्ता तो रस्ता पूर्ण होतोय. ज्यावेळेला हे सगळं होईल त्यावेळेला मतदारसंघाच्या विकासासाठी मी उद्योगमंत्र्यांच्या पाठीमागे एवढंच लागलो की मला दोन मोठ्या कंपन्या माझ्या मतदारसंघात द्या, आणि त्या जर कंपन्या आल्या तर ह्या शहराचं चांगलं रूप तुम्हाला बघायचं असेल तर चार पदरी रस्ता व्हायला पाहिजे. सीओ साहेब प्रचंड काम तुमच्या पाठीमागं आहे, त्यांचं पुनर्वसन करणं असेल, तुम्हाला पार्किंगची व्यवस्था करणं असेल, ह्या सगळ्यासाठी लोकप्रतिनिधी या नात्यानं सुहास बाबर तुमच्या पाठीमागं, प्रशासनाच्या पाठीमागं ताकदीनं उभा आहे. पण आपल्याला हे शिवधनुष्य पेलावं लागेल, वाईटपणा घ्यावं लागेल. मी विधानसभेच्या भाषणात सांगितलं होतं की मला वाईटपणा आला तरी चालेल, पण हे शहर चांगलं होण्यासाठी जे जे करणं आवश्यक आहे ते सगळं करण्याची भूमिका घेऊन मी राजकारण करतोय, कारण माझ्या राजकारणासाठी मी शहराचं वाटोळं करणार नाही. गाव चांगलं झालं पाहिजे, कारण दुर्दैवानं एकही ओपन स्पेस आपल्या ताब्यात नाही, कुठंच आपण डेव्हलपमेंट करू शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की जे शहर मागं पडलंय विकासाच्या बाबतीमध्ये ते येणाऱ्या चार साडेचार वर्षाच्या काळामध्ये आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते पूर्ण करायचं आहे. अगदी विजन कसे असावे, त्यांनी बसल्या बसल्या मला सांगितलं की आपण सोलरसाठी आपण प्रयत्न करतोय. दीड मेगावॅटच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपण फक्त लाईट म्हणजे पाण्याच्या पाण्यासाठी करतोय. साडेचारशे किलोवॅटचं काम त्या ठिकाणी आपल्याला पिण्याचं पाणी, म्हणजे हे सगळं सोलरला कन्वर्ट व्हावं. मिळणाऱ्या बक्षिसाच्या रकमेमधून कारव्याला आपली जागा आहे, त्या जागेमध्ये सोलरचा प्लॅन जर उभा केला, पन्नास लाख रुपये आपलं महिन्याचं लाईट बिल आहे विटा नगरपालिकेचं, ते जरी वाचलं तरीसुद्धा खूप मोठा फरक हे निश्चितपणे आपल्या याच्यामध्ये पडू शकतो. मला असं वाटतं आज बोलणं अपेक्षित नाही, प्रशासकीय मंडळी व्यासपीठावरती उपस्थित आहेत, त्यामुळे फारसं तुम्हाला मी काय बोलणार नाही. पण ह्या शहराचं चांगलं होण्यासाठी आपल्याला एकत्रितपणे सगळे विचार, सगळे वितुष्ट, एकमेकांचा द्वेष हे सगळं बाजूला ठेवून, आपल्यातले मतभेद बाजूला ठेवून आपण जर ह्या शहराच्या विकासासाठी एकत्रित भावनेनं काम केलं नाही तर आपल्याला काळ माफ करणार नाही. पुढचं अजितदादांसारखा एक माणूस सकाळी सहा वाजता हिंजवडीला गेले होते, सकाळी सहा वाजता, आणि का ट्रॅफिक जाम होतंय म्हणून त्यांनी तिथं सगळं पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर त्यांनी सूचना दिल्या, हे बांधकाम पाडा, हे अतिक्रमण काढा. त्यांनी सगळं अतिक्रमण त्या ठिकाणचं काढून टाकलं. ज्यावेळेला सरपंच आले विरोध करायला, त्यांच्या पार्टीचे सरपंच होते की नाही मला माहीत नाही, पण त्यांनी स्पष्ट सांगितलं तुमच्या वागण्यामुळं ह्या पुणे शहरातल्या सगळ्या कंपन्या हैदराबादला आणि बेंगलोरला चाललेत, त्याचा गंभीर परिणाम पुण्याला भोगायला लागेल. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, अजितदादांची भूमिका मी पार पाडतो, सरपंच कोण आहे तुम्ही ओळखून घ्या. फक्त शहराचं मात्र नाही व्हायला पाहिजे, ह्या शहरातल्या माणसांना सुखसमाधानाची सगळ्या गोष्टी मिळायला पाहिजेत, सगळ्या सुविधा मिळायला पाहिजेत. यासाठी इथून पुढच्या काळामध्ये आपण एकत्रितपणे काम करूया. निश्चितपणे तुम्हाला लागेल तो निधी देण्याची जबाबदारी प्रशासन म्हणून तुम्हाला जे जी मदत लागेल ते लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही ताकदीने तुमच्याबरोबर राहू. पुन्हा एकदा या सगळ्या मंडळींचं ज्यांनी ज्यांनी ह्या स्पर्धेमध्ये नंबर येण्यासाठी काम केले त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करेन.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.